माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, शनिजागर, रामाचे गाणे. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरे घ्यावीत खाया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरीत घ्यावीत खाया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. क्षणाक्षणाला पाहते वाट, क्षणाक्षणाला पाहते वाट, कधी भेटेन जानकीनाथ, कधी भेटेन जानकीनाथ. सारे सोडून काम मुखी म्हणते रे राम, सारे सोडून काम मुखी म्हणते रे राम. कधी पाहीन डोळे भरुनिया, कधी पाहीन डोळे भरुनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरेत घ्यावीत खाया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरेत घ्यावीत खाया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. माझ्या मनाला तुझाच छंद, माझ्या मनाला तुझाच छंद. आज आम्हासी झाला आनंद, आज आम्हासी झाला आनंद. तुझ्यासाठी देवा, तुझ्यासाठी देवा, जगाविले मेवा जमविला मेवा. तुझ्यासाठी देवा जमविला मेवा. रानवनात हिंडोनिया, रानवनात हिंडोनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरेत घ्यावीत खाया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरेत घ्यावीत खाया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. रान फुलांचा रंगीत हार, माझ्या रामाला शोभतो फार. रान फुलांचा रंगीत हार, माझ्या रामाला शोभत फार. रामराज योगी वनवास भोगी, रामरास योगी वनवास भोगी. आले डोळे पाणी भरुनिया, आले डोळे पाणी भरुनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरेत घ्यावीत खाया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरत घ्यावीत खाया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. बोरा बोरात माझेच दात, बोरा बोरात माझेच दात. कसा संशय आला मनात, कसा संशय आला मनात. माझा भोळा तुला नाही ठाव, माझा भोळा तुला नाही ठाव. एवढी सेवा गोड करून घ्याया, एवढी सेवा गोड करून घ्याया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरत घ्यावीत खाया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरत घ्यावीत खाया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची.